खर तर पिक्चर बद्दल मला बोलायचं नाहीये पण एक उदाहरण म्हणून सांगतो अन्न पुराणी नावाचं पिक्चर आलाय एक डिसेंबर दोन हजार तेवीस दो ला दक्षिणेतले सुपरस्टार दोघही त्याच्यात काम करत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पाठांतर म्हणजे वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून आहे आणि त्याचा अर्थही समजून सांगितलंय आपल्याला तेही बघायचं असेल तर तेही माझ्याकडे उपलब्ध आहे मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व नाही तर भावनांना महत्व आहे आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो आज अनेक ठिकाणी गुन्हे दाखल हे बघा मी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे मला फ्रीडम ऑफ स्पीच आहे आता वाल्मिकींनी जे लिहिलं तर तुम्हाला गुन्हा कोणावर दाखल करावा लागेल ते मला नाही बोलायचं आता परत नवीन होती नव्हतं त्यामुळे मी गुन्ह्या बिन्ह्याला घाबरत नाही लॉजिकली तुम्हाला माझ्याशी बोलायचं दिसलं या बोलायला बाकी तुम्हाला लॉजिकच मान्य नाही हे दिसत आहे त्यामुळे मी खेद व्यक्त केला अजून काय करायचं कोण कोण साधू संत आहेत ते कोण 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 मला एक नाव सांगा सुधीरदास सुधीरदास आहेत ना त्यांनीच कोल्हापूरच्या महाराणींना वैदिक का पौराणिक ह्या वादात अडकवलं होतं जो शाहू महाराजांबरोबर वाद झाला होता ना वेदोक्त पुराणोक्त तर कुठली पूजा करायची तर त्यांनी महाराणींना सांगितलेली तुमची वेदोक्त पुराण पूजा होऊ शकत नाही तुमची पुराणोक्तच होईल तेच ते सुधीरदास अजून त्यांच्या खूप कहाण्या सांगण्यासारख्या आहेत पण मी त्या संत माणसाचा आदर करतो रामकृष्ण हरी म्हणून त्या माऊलीचा आदर करत मी काही बोलत नाही पण ज्याच्या डोक्यात आजही पुराणोक्त आणि वेदोक्त बसलेला आहे आजही वर्ण व्यवस्था बसलेली आहे त्यांच्याबद्दल मी काय बोलणार देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका